नाखवा निघाला र
हे बघा आंबाड सुद्धा दिसतंय याच्यामध्ये. हो बघा अजून आपला घ्यावाचा बाकी आहे. तुम्हाला आंबाडचा कोलिम बघायला मिळते बघा. अजून आपली एक दोन पालोची बाकी आहे बघा. आपली होडी सुद्धा भरलेली आहे आता. ताडपत्री हातून सुद्धा अशा प्रकारे सुकत लावल्या जाते बघा. मग तिथे आंबाट सर्व इथे दिसतंय बघा. नमस्कार मंडळी, तर मी समीर पेढी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओ तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. तर मंडळी डोल मासेमारी नक्कीच तुम्हाला आता आपल्या चॅनल बघायला मिळणार आहे आणि सध्या चालू आहे तो आंबाडचा सीझन चालू आहे आणि बघूया कशा प्रकारे आंबाड नक्की जोडलेला नक्कीच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तो व्हिडिओ न स्किप करताना बघा, एक धमाल असा ब्लॉग असणार आहे, धमाल असा मासेमारीचा ब्लॉग जावला आणि नक्कीच आंबाट नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. तो व्हिडिओ न स्किप करताना बघा. आणि एक आपल्या खाडीतून एक होडी आलेली आहे फासा घेऊन, त्यांना बघूया आता काय मावळा आहे ते. राख्या आलाय डोल पालून एक फासा घेऊन आलाय बघा. होडीमध्ये दिसतंय जावला, टोपल्यामध्ये पण आहे आणि इकडे पण आहे बघा, हे पण दिसत.
चालले का होडी काय डोले त्यात चालवला बघूया कशा वगैरे आंबाचा पोलीस नाशिक नाही तो नक्की तुम्हाला भागात मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा. आपण एक कॅमेरा सुद्धा घेतलेला भरपूर दिवसाची इच्छा होती गावची त्यांचा
हैया हो हैया हो हैया हो हैया हो नखवा निघाला र निघाला भारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
आपल्या थ्री सिक्स्टी कॅमेरामधून सिनेमॅटिक शॉट थोडे एन्जॉय केले असतील. आणि आता आली आपली पहिली डोल. पहिले दोन डोले बाहेर आहेत, त्याच पहिल्या पालासाठी आलो आहे आणि दोन डोले दरच्या दिशेने आहेत. आता बघूया बाहेरच्या दिशेने कशा प्रकारे आंबाड लागते का नाही ते. आता बघा सुरुवातीलाच आंबाड दिसतंय. एक छोटासा पापलेट पण आला एक. यामध्ये बघाल तर सगळं जिवंतच पापलेट आहे. छोटाच आहे पापलेट पण जिवंत पापलेट आहे बघा. आणि हा बघा आपला झालाय बघा दिसते आंबाड. बोललो तुम्हाला आंबाडचा सीझन चालू आहे आणि बघा आंबाड दिसतंय. जास्त आंबाडी दडशा दिशेने आहे, बाहेर एवढी आंबाड लागत नाही. जिवंतच ढोमा मासा आहे. चल थोडी आपण पाण्यामध्ये हे सोडले आता पाण्यात, दुसरी आता डोल पालवा जाऊया. बघा म्हटलं आंबाड दिसते तुम्हाला वरच्या बाजूने सर्व आंबाड आलेले आहे, जिवंत सगळे आंबाड आहे मित्रांनो. या डोलच्या बाजूलाच दुसरी डोल आपली, ही सर्वात बाहेरच्या दिशेने डोल होती आणि याच्या बाजूला एक आपली डोल आहे. ते हा बघा आपला एक पापलेट आला होता, जिवंतच पापलेट, छोटा साईजचा पापलेट आहे पण एकदम जिवंत आहे बघा. आता बघूया आता दुसरी आता डोल पालवायची सुरुवात केलेली आहे. बघा या डोलमध्ये लागला दिसते मावरा, आंबाडचा कोलिम आलाय बघा. बऱ्याच वर्षानंतर आंबाडचा कोलिम आलाय. दोन तीन वर्ष तर आंबाड गायबच झाली होती, ती आता कुठे ना कुठे बघायला मिळते बघा. ही डोल सुद्धा भरलेली आहे बघा. बघा पूर्ण चिखलाने माखलेली आहे.
हे बघा आंबाड सुद्धा दिसतंय याच्यामध्ये, जवळ जास्त आहे बाहेरून, तिथे कुठे कुठेच आंबाड दिसते बघा. आहे का बघा आंबाड दिसते याच्यामध्ये. हा जर चिखलान वाकल्यामुळे जास्त दिसतंय, मग याच्यामध्ये जास्त आता आंबाड असत. यो बघा एकदम फ्रेश आला यो, एक जिवंत काठी काय हलवा मसाला आहे बघा छोट्या साईजचा, त्याला सोडूया पाण्यामध्ये.
हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
बघा म्हणजे एका डोलीमध्ये आपला मस्त आंबाड लागली, हा आंबाड दिसतंय, जास्त प्रमाणात आंबाड दिसतंय बघा. तर मंडळी बघितलं असाल तर आपल्या ज्या दोन डोली बाहेरच्या दिशेने होत्या त्यामध्ये आंबाड आहे पण कमी का आहे, पण आता दरच्या दिशेने आंबाड पडण्याची जास्त शक्यता आहे. तर बघूया कशा प्रकारे आंबाड लागते डोलीला. बघा आली डोल, तिसरी डोल आपला आता आलेला आहे बघा, मावळ तर दिसते. बघूया कशा प्रकारचा आंबाड आहे या डोलीमध्ये, कारण आंबाड दरच्या दिशेने जास्त लागतंय. हो बघा अजून आपला घ्यावाचा बाकी आहे. बघा टब पूर्ण भरलाय.
पाय बघ.
<laughs> बघा आपल्या तिसऱ्या डोलीमध्ये एक टोपला फुल भरून मोठ्या साईजचा आणि इकडे टप सुद्धा भरलाय बघा. यामध्ये सर्वात जास्त आपला आलाय, पण आंबाड थोडी कमी आहे याच्यामध्ये, जवला जास्त दिसते बघा. पण तुम्हाला आंबाडचा कोलिम बघायला मिळते बघा. अजून आपली एक डोल पालूची बाकी आहे बघा. आपली होडी सुद्धा भरलेली आहे आता कोलमानी. मंडळी बघितलं असाल आपल्या तिसऱ्या डोलीमध्ये कशा प्रकारे आंबाडचा कोलिम लागलाय. आणि आता आपली शेवटची डोल आहे ती चौथी डोल, नवीनच डोल लावलेली आहे, तिथं आता पालवासाठी जाऊया, बघूया. शेवटची डोल, चौथी डोल आता पालवाची सुरुवात केलेली आहे. जसं पण दुसरा काय मावरा दिसत नाही, फक्त चवला आणि आंबाड दिसते. डो चौथ्या डोलीमध्ये दिसते मावरा बघा. या डोलीमध्ये पण बघा टोपला पूर्ण भरलाय छोटा. हे बघा खेग आहे बघितले आल्या. चला तर थोडासा मावरा घ्यायचा बाकी आपला चौथ्या डोलीमधला. यो बघा एकदम फ्रेश जावला, आंबाडचा कोलिम आहे बघा. पण बघा आपली होडी सुद्धा भरलेली आहे, जिथे नजर जाईल फक्त जावलाच जावला दिसते बघा. तिकडे पुढे सुद्धा जावला आहे, होडी सुद्धा भरलेली आहे बघा.
म्हणजे बघा आपल्या होता तो आंबा दिसतोय, थोडी जवळ होडा पण काढलेली आहे आणि पा छोटा पापलेट होता तो सुद्धा ठेवलेला बघा. तरी आपल्याला होडी सुद्धा आले खाडीमध्ये. बघा बाकीच्या होड्या सुद्धा आल्या,
खाडीमध्ये दिसतात आलेल्या. आणि बघितलं असेल आपल्याला चार डोलीमध्ये होता तो, जवळजवळ आपली होडी सुद्धा भरून गेलेली आहे बघा कोलमाने. आंबाडचा कोलिम बऱ्याच दिवसानंतर बघायला मिळाला असेल. बघा बाकीच्या होड्या सुद्धा लागल्या, कोलिम घेऊन आले दिसतात बघा. आणि जो आपला जवला तो आता स्वच्छपणे धुतला जाईल, त्यानंतर सुकण्यासाठी नेला जाईल. ते एक आहे या टोपल्यामध्ये दिसते नाही, या टोपल्यामध्ये दिसते बघा. अजून जवळजवळ आपला अर्धा अजून धुवायचा बाकी आहे जवला, धुवायचं काम चालू आहे. जसं धुवून होते आपला तसं तसं वरती सुकण्यासाठी नेला जाते. म्हणजे जेवढं शक्य तेवढं नक्कीच मी दाखवायचा प्रयत्न करतोय. तर कामसुद्धा करावं लागतं, त्यामुळे काय जास्त काय दाखवता येत नाही. बघा धुतल्यानंतर जवला, याच्यामध्ये कुठे कुठे आंबाड सुद्धा दिसते, आंबाडचा कोलिम आहे. बघा मंडळी सर्व खली भरले दिसतात बघा जावल्याने, कोलमाने. जिथे बघाल तिथं फक्त कोलिमच कोण तुम्हाला बघाल ते बघा, सगळीकडे फक्त जवला जवला आहे. बघा मंडळी इथं पण जिथं नजर जाईल फक्त तिथेच जावलाच जावला बघा. या साईडला सुद्धा जावला सुकत लावलाय बघा. बघा आता आपले खली सुद्धा पूर्ण भरलेले आहेत, त्यामुळे आता इथे समुद्रावर किनाऱ्यावरच ताडपत्री हातले, त्याच्यावर आता आपण जावला सुकवण्यासाठी टाकणार आहोत.
त्यांना जाऊ द्या मस्त घ्या.
बघा किनाऱ्यावर ताडपत्री हातरलेलं आहे, कारण सर्व आपले खली भरलेले आहेत, पूर्ण सर्व खली जावल्याने पूर्ण भरलेले आहेत. त्यामुळे बघा अशा ताडपत्रीवर टाकलेले आहे जावला सुकण्यासाठी. बघा आता बुत्ताला मारताना दिसतात सर्व. जो आपण कोलिम लावला होता त्याला बघा सर्व आता असं पंधरा पंधरा मिनिटामध्ये बुत्ताला मारावं लागतं त्याला, जेणेकरून चिकटू नये कोब्याला. झाडू मारावं लागतं. सुकवण्यासाठी पण भरपूर प्रमाणात मेहनत असते. तुम्ही फक्त मासेमारी बघता, पण त्यामुळे मासे सुकवण्यामागील मेहनतसुद्धा भरपूर प्रमाणात असते, तेच तुम्हाला इथे बघायला मिळते बघा.
बघा, हा सुकवण्यासाठी जागा कमी पडते, त्यामुळे बघा अशा ताडपत्रे हातून सुद्धा जवला सुकवण्यासाठी टाकला जातो बघा. वगैरे ताडपत्रे हातून सुद्धा अशा प्रकारे सुकत लावल्या जाते बघा. बघा म्हणजे आपण सकाळी चार डोली पावसासाठी गेलो होतो, त्याच्यामध्येच मिळाला जावला, आता त्याला चालवण मांडली जाते बघा. फक्त मासेमारी करून झालं म्हणजे नाही, त्यामध्ये मावळा वेगवेगळा करण्यासाठी पण खूप मेहनत असते, तेच तुम्हाला बघायला मिळते बघा. इकडे सगळे आंबाड आहे, होते ते आंबाड सर्व इथे दिसतंय बघा. आंबाडचा कोलीम आहे कारण बघा इकडे इथे सर्व जावला, ताजा ताजा जावला दिसतंय बघा. कुठे कुठे याच्यामध्ये खाडा आहे, खाडे आणि आंबाड सुद्धा दिसते कुठे कुठे. जो जाळीमधून खाली पडतंय तो तिथे पडतंय आणि सर्व मोठे मोठे आंबाड आहे ते सर्व या साईडला पडते बघा. आणि एकदम पुढच्या साईडला बघायला तर बघा एकदम पूर्ण भुस्सा दिसतोय तुम्हाला. हा बघा, हा भुस्सा दिसतोय, हा कुट्ट्यामध्ये जाणार आहे. आणि हा आहे तो जावला, याच्यामध्ये सुद्धा अजून निवडण्याची प्रोसेस करावं लागेल बघा. यामधून खाडे खाडे निघतील, आंबाड सुद्धा निघेल बघा. अशा प्रकारे आंबाड सुद्धा याच्यामध्ये आहे. अजून याला भरपूर मेहनत आहे साफ करण्यासाठी. थोडी आपण चालवलेली आंबाड थोडी वली आहे, त्यामुळे बघा एका ठिकाणी सुकत लावली दिसते बघा, नुसतीच आंबाड.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, दामिनी वाट दिव्याला.
जमून भक्तरे तुझे गो आहे, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला. नाखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला.